Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नेवासा विधानसभा निवडणुकीमध्ये झालेल्या तिरंगी लढतीमध्ये आजी माजी आमदारांचा पराभव करत शिवसेनेचे उमेदवार विठ्ठलराव लंघे यांनी चार हजार एकवीस मतांनी विजय मिळवला आहे. शिवसेनेचे उमेदवार विठ्ठलराव लंघे यांना पंच्याण्णव हजार चारशे चव्वेचाळीस मतं मिळाली आहेत. प्रतिस्पर्धी उमेदवार शिवसेना उबाठा उमेदवार माजी मंत्री विद्यमान आमदार शंकरराव गडाख यांना एक्क्याण्णव हजार चारशे तेवीस मतं आणि प्रहारचे उमेदवार बाळासाहेब मुरकुटे यांना पस्तीस हजार तीनशे एकतीस मतं मिळाली आहेत. पहिल्या फेरीपासूनच शिवसेनेचे उमेदवार लंघे हे आघाडीवरती होते. शेवटच्या फेरीपर्यंत त्यांची आघाडी अभेद्य राहिली आहे. बारा उमेदवार रिंगणामध्ये असताना सुरुवातीपासूनच प्रमुख तीन उमेदवारांमध्ये लढत बघायला मिळाली होती. नवनिर्वाचित आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या प्रचार यंत्रणेमध्ये पंचगंगेचे प्रभाकर शिंदे तसेच नेवासा भाजप विधानसभा प्रमुख सचिन देसरडा, राष्ट्रवादीचे नेते अब्दुल भैया शेख, भाजप जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर पेचे, भाजपाचे ऋषिकेश शेटे यांच्यासह शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, रिपाई आणि महायुती कार्यकर्ते सक्रिय होते. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून उपजिल्हाधिकारी अरुणा मुंडे यांनी काम पाहिले. त्यांना सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार संजय विराजदार यांनी सहाय्य केलं. पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.